Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
दुसऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं, लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. तो होतो एक नंबरचा मानकरी पड्याळ बक्क्या भाऊ आणि बक्क्या भाऊचं आणि सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं हे नामवंत मैदान, या मैदानाकडं आवर्जून या ठिकाणी बैलगाडी मालक या मैदानाची वाट पाहत असतात. असं निमसोड शितोळनगरकरांचं मैदान निमित्त होतं श्री मायाक्का देवीच्या यात्रेचं आणि या देवीच्या यात्रेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सात व धावली गाडी श्री नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलाला अखंड हिंदुस्थानानं प्रेम दिलं, ज्या बैलाला या ठिकाणी गावठी बैलाचा देवदूत म्हणून संबोधलं जातं असा मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन शेठ घरात वरचे ओरे यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला सागर शेठ कटरे कटरेवाडी घाणंद यांचा दुर्गा पळाला. पॉवर प्लस कराड आणि आरामदाबार खरसुंडी यांचा दुर्गा पळाला. दुर्गा आणि बकासूर आजच्या शितोळे नगरकरांच्या जुना पारंपरिक नामवंत मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम एक लाख एक हजार रुपयाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, समस्त चाहत्यांचं आयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
निमसोड शितोळे नगर ग्रामस्थांची निर्विवाद बैलगाडा शर्यतीची अखंड परंपरा कौतुकास्पद. युवा नेते अंकुश गोरे. निमसोड फाटीवर रंगल्या चौतीसाव्या बैलगाडा शर्यती. पुढच्या वर्षी या मैदानाला मिळणार हिंद केसरी मैदान किताब. सुमारे साडेपाचशेहून अधिक बैलगाडा सहभागी. बकासूर आणि दुर्गा जोडीनं पटकावलं एक लाख रुपयांचं पहिलं बक्षीस. खटाव तालुक्यातील सर्वात जुना बैलगाडा शर्यत गाव म्हणून मानल्या जाणाऱ्या निमसोड शितोळे नगर येथील श्री मायाक्का देवीच्या सालाबादप्रमाणे वार्षिक यात्रेनिमित्त तब्बल चौतीसाव्या वर्षीही अखंडपणे बैलगाडा शर्यतीचा यात्रा कमिटीचं व ग्रामस्थांच्या वतीने यशस्वी आयोजन करण्यात आले. निमसोड शितोळे नगर ग्रामस्थांनी निर्विवाद बैलगाडा शर्यतीची सलग चौतीस वर्ष अखंड परंपरा कायम राखली असल्याचं सांगत ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे ज्येष्ठ बंधू युवा नेते अंकुश गोरे यांनी यात्रा कमिटी व ग्रामस्थांचं विशेष कौतुक केलं. बक्षीस वितरण प्रसंगी अंकुश गोरे बोलत होते. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या भारतीताई गोरे, भाजप खटाव तालुका उपाध्यक्ष युवा नेते शशिकांत मोरे, रत्नजीत देशमुख, ट्रिपल हिंद केसरी उर्मिलाताई गायकवाड, माजी सरपंच महेंद्र देशमुख, ओबीसी सेल अध्यक्ष सुमित सुतार, गोल्डन प्रमोद शेठ पवार हैदराबाद, अजित देशमुख, सुप्रसिद्ध उद्योजक पी एस I Vishwas Singade, Sanjay Sheth Shitole आदींसह मान्यवर उपस्थित होते. शितोळे नगर निमसोड येथील शेकडो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या मायक्का देवीच्या वार्षिक यात्रेस रविवार तीन ऑगस्टपासून मोठ्या उत्साहात गुलाल भंडाऱ्याची उधळण करत यात्रेस मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला.
पहिल्या दिवशी होम हवन, अभिषेक, गजनृत्य तसेच महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. मंगळवार पाच ऑगस्ट रोजी यात्रेचं खास आकर्षण असलेल्या महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आले. या शर्यतीमधील क्वार्टर फायनल अंतिममधील विजेत्यांना अनुक्रमे एकवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार, दहा हजार, नऊ हजार, सात हजार, पाच हजार, तीन हजार व मानाच्या ढाली अशी आठ बक्षिसं, तर फायनलच्या अंतिम फेरीतील विजेत्यांना अनुक्रमे एक लाख एक हजार, एकाहत्तर हजार, एकावन्न हजार, एकतीस हजार, पंचवीस हजार, एकवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार रुपयांची रोख बक्षिसं व मानाच्या ढाली देण्यात आल्या. दरम्यान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम आदींनी यात्रा काळात भेट दिली होती. दरम्यान बैलगाडा शर्यतीवेळी बाबासाहेब जाधव, शेतकरी नेते राजेंद्र मोरे, माजी मार्केट कमिटी संचालक विक्रांत देशमुख, युवा उद्योजक अशोक घाडगे, माजी चेअरमन विजयदादा मोरे, रामजी मोरे, दादासो घाडगे, प्रगतशील शेतकरी दत्तात्रय कदम, आबासो शेंडगे, अधिक मोरे, युवा उद्योजक हनुमंत माने, युवा उद्योजक विक्रम भांदिरगे, युवा उद्योजक सचिन भांदिरगे, प्रगतशील बागायतदार गणेश जंजाळ, सागर बरकडे, राजू शेठ पवार, गणेश मोरे, धीरज घाडगे, संतोष देशमुख, माजी उपसरपंच बजरंग देशमुख आदींची उपस्थिती होती. बैलगाडा शर्यत यशस्वी करण्यासाठी यात्रा कमिटी सूरज शेठ शितोळे, हेमंत शितोळे, निमसोड भाजप शहर अध्यक्ष छगन शितोळे, मोहन शितोळे, दिलीप शितोळे, प्रल्हाद शितोळे, गणेश शितोळे, पांडुरंग शितोळे, बापूसाहेब मोरे, रामचंद्र मोरे, नथुराम शितोळे, तानाजी शितोळे, पतंगराव शितोळे, दत्तात्रय शितोळे, संभाजी पवार, शिवाजी पवार, लक्ष्मण सांगवे, संतराम सांगवे, विजय सांगवे, सुरेश देवकर, अजित पाटोळे, राजू पाटोळे, गणेश सांगवे, अतुल सांगवे, अक्षय सांगवे, गणेश सांगवे, सतीश सांगवे, महादेव सांगवे, अक्षय गायकवाड, मनोज शेठ पवार, तानाजी गायकवाड, सयाजी गायकवाड, द्राक्ष बागायतदार आदींनी परिश्रम घेतले. शर्यत मैदान पाहण्यासाठी ग्रामस्थ तसेच बैलगाडा शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैलगाडा शर्यतीचा सुप्रसिद्ध निवेदक सुनील मोरे पेडगावकर आणि गणेश तावे यांनी अतिशय उत्कृष्टरित्या समालोचन केलं. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न किरण शेठ चव्हाण, प्रशांत गायकवाड चिखलहोळ या गाडीचा चौथा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. किसन शेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट पळाला आणि त्या जोडीला बापूसाहेबांनी वाघोली पुणे आंतर बलवान कडेपूरकरांचा वादळ पळाला. वादळ आणि सम्राट आजच्या सितोळनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मानकर ठरला. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री भरात बापूसाहेब भावे वाघोली पुणे कळंबे समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
जवा जवा हा जोड एका जोट्यात पळाला त्या त्यावेळेस हा जोड फायनलला पात्र झाला. सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब आणे वाघोली पुणे बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या आणि त्या जोडीला पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा याचा साई. साई आणि चिमण्या आजच्या शितोळे नगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. दोन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक पाच व धावलेली गाडी राधे इंद्रबाजे दीपक सेठपाटील चिरले पनवेल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले पनवेल, दुर्वा काळा सेठ पाटील नौपाडा यांचा या ठिकाणी छोटा पॅकेट फडा धमाका मेहरबान पळाला. आणि त्या जोडीला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव याचा बादल पळाला. बादल आणि मेहरबान आजच्या शितोळे नगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं हे नामवंत मैदान, या मैदानाकडं आवर्जून या ठिकाणी बैलगाडी मालक या मैदानाची वाट पाहत असतात. असं निमसोड शितोळ नगरकरांचं मैदान निमित्त होतं श्री मायाक्का देवीच्या यात्रेचं आणि या देवीच्या यात्रेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात व धावलेली गाडी श्री नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलाला अखंड हिंदुस्थानानं प्रेम दिलं, ज्या बैलाला या ठिकाणी गावठी बैलाचा देवदूत म्हणून संबोधलं जातं असा मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला. आणि त्या जोडीला सागर शेठ कटरे कटरेवाडी घालंत यांचा दुर्गा पळाला. पॉवर प्लस कराड आणि आरामदाबार खरसुंडी यांचा दुर्गा पळाला. दुर्गा आणि बकासूर आजच्या शितोळे नगरकरांच्या जुना पारंपरिक नामवंत मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम एक लाख एक हजार रुपयाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, समस्त चाहत्यांचं आयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
आज या ठिकाणी निमसोड शितोळे नगर मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडी शर्यत शर्यतीनिमित्त हा ही स्पर्धा आणि ही स्पर्धा अतिशय उत्साहानं मला वाटतं महाराष्ट्रातल्या सर्व कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक या ठिकाणी स्पर्धेमध्ये सर्वांनी भाग घेतला आणि अतिशय शितोळे बंधू संजय शेठ शितोळे, त्यांच्या चिरंजीव सुरज शितोळे आणि निमसोडचे सर्व शितोळे बंधू आणि निमसोडचे सर्व प्रतिष्ठित सर्व राजकीय मंडळी, बरीचशी मंडळी इकडे आले आणि हा भव्य दिव दिव्य कार्यक्रम अतिशय उत्साहानं पार पडला. खरं तर या यात्रेनिमित्त सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री येऊन गेले. अतिशय संजय शेठची इच्छा होती की ही यात्रा फार उत्साहात साजरी करावी आणि ह्या यात्रेचं महत्व पूर्ण महाराष्ट्रात जावं. त्या पद्धतीनं संजय शेठ मला म्हणले की परवा महाराष्ट्र केसरी काहीतरी हिंद केसरी हिंद केसरीचा मान हे आपल्या स्पर्धेसाठी मिळाला. मी सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ आणि आमचे गोरे कुटुंबीय यांच्या वतीनं त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आज खरं तर या अटीतटीच्या स्पर्धेमध्ये एक नंबरचं शर्यतीचं बक्षीस सन्माननीय मोहित शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि रुद्रा या दुर्गा या दोघांना दोघांना हे एक नंबरचं बक्षीस मिळालं. तर हे बक्षीस त्यांना आपण देऊन सन्मानित केलं. आणि असंच तुमच्या बकासूरला आणि तुमच्या दुर्गाला आमच्याकडून शुभेच्छा आणि तुमची ही स्पर्धा महाराष्ट्राभर तुमची तुमची घडदौड चालू राहावी अशा शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
सालाबाद प्रमाणे मायाका देवीची यात्रा निमित्त शितोळनगर निमसोड इथं भव्य दिव्य गाड्याचे नियोजन केले होते. त्या गाड्याचा कार्यक्रम अतिशय उत्साहाचा झाला. आसपासच्या ब- पाच पंचवीस गावातले लोक, भरपूर समाज जमला होता. इथे व्यवस्थित विना तक्रारी, विना शांत का- कालवना होता. कार्यक्रम चांगला व्यवस्थित झाला. यात्रेसाठी यात्रेचे चौतीस वर्ष सलग बैलगाड्या शर्यती होतात. त्यामुळे निमसोडच्या निमसोड नागरिक व शितोळनगर नागरिक यांनी उत्साहात कार्यक्रम पार पाडला.
नमस्कार, माझं नाव सूरज संजय शितोळे आहे. आमच्या शितोळे नगर निमसोडच्या मायका देवी यात्रेनिमित्त आम्ही बैलगाड्या शर्यत भरवले होते. ते सर्व चांगल्या प परीने पार पडलं आहे आणि पुढल्या वर्षी काही अजून वेगळं करता येईल का हे आम्ही ट्राय करू आणि पुढल्या वर्षी आम्हाला हिंद केसरी किताब ही भेटणार आहे आणि सर्व आलेल्या भाविकांना खूप खूप धन्यवाद.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.